असा आणा तुमच्या मोबाईल. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, रात्री मी उशिरापर्यंत रव्याच्या लाडवासाठी पाक बनवला आणि थोडा वेळ लागत होता म्हणून झोपून गेले तसेच. तर सकाळी उठलं तर कडक झाला होता तो, त्यामुळे मग थोडंसं गरम केलं परत. आणि तर गरम केल्यामुळं थोडंसं आता जास्तच लूज लूज झाला, त्याचे मोदक साच्यामध्ये व्यवस्थित येत नव्हते, मग म्हणून अजून थोडं थंड व्हायला ठेवून दिलं आणि तोपर्यंत दुसरे मोदक बनवायला स्टार्ट केलं. तर हे दोन नारळ होते ते अमावस्यालाच फोडले होते, तर मग तेच नारळ होते, चांगलेच होते, दोन तीन दिवसापूर्वीचेच होते. तर त्याचंच आता खोबरं काढून घेते आणि लगेच सारण बनवून घेते पटकन. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मी मी दरवर्षी पाच मोदक पाच प्रकारचे मोदक बनवायचा ट्राय करते म्हणून. तर आता आई तसंच केलं आहे. सगळ्यात पहिलं मी उकडीचे मोदकसाठी अकराच बनवायचे मी, पण आईनं मला सांगितलं की अकरा नाही बनवायचे, एकवीस बनवायचे म्हणून मग फक्त उकडीचे जे आहेत तर ते एकवीस बनवले मी आणि बाकीचे नेहमी करते तसेच अकरा अकरा असं करून पाच म्हणजे चार दुसरे जे चार प्रकारचे होते तर ते अकरा अकरा बनवले आणि उकडीचे मोदक होते ते तर ते एकवीस मोदक बनवले. तर आता नंतर हेच सारण मी उकडीसाठी पण बनवलं आणि जे मी फ्राय करणार होते त्याच्यासाठी पण हेच सारण बनवलं, म्हणजे हेच सारण वापरलं, दुसरं सारण नाही बनवलं.
कारण एवढा वेळ पण नव्हता आणि सगळा उशीर पण होत होता. सकाळी उठल्या उठल्या फक्त मी नाश्ता बनवला आहे, पोहे बनवले आणि लगेच मोदक बनवायला सुरुवात केली आणि व्हिडिओलाही सुरुवात केली. उकडीचे मोदक बनवून झाल्यानंतर लगेच फ्रायवाले पण पटकन बनवून घेतले आणि लगेच मग एकदमच फ्राय करून घेतले. आधी सगळे अकरा बनवून घेतले आणि मग त्याच्यानंतर फ्राय करून घे फ्राय करायला लागले आता. तर सकाळपासून मी फक्त मोदकच बनवत होते आणि यांनी बाकीची तयारी करत होते मुलींना सांभाळत, कारण मला किचनमधून बाहेर जायला वेळच भेटत नव्हतं. सगळं एकवर एक वर काम चालूच होतं किचनमध्ये. मोदक फ्राय केल्यानंतर मग पटकन इथं मी साच्यामध्ये जे रव्याच्या लाडवासाठी पाक बनवला होता, तर लाडवाचाच पाक होता ॲक्च्युली तो, पण फक्त त्याचे लाडू मोदक वळ लाडू वळायच्या ऐवजी मोदकाच्या साच्यामधून मोदक बनवले ते, तर तेही अकरा बनवले. आणि त्यानंतर हे गणपती घेऊन आले होते, तर मग त्याच्यानंतर आधी बाहेरच गणपतीच्या गणपती बाप्पांच्यावरून असं भाकरीचा तुकडा वळवून टाकतात. त्याच्यानंतर त्या दोघांच्या पायावरती पाणी टाकलं आणि गुळ खोबऱ्याचा जो नैवेद्य असतो तर तो बाहेरच हातात म्हणजे आणणाऱ्याच्या पण हातात द्यायचा असतो आणि गणपती बाप्पांना पण दाखवायचा असतो. तर आता आता आरतीचं ताट ओवाळलं आणि आता गणपती बाप्पांना घरात घेतलं.
तर मागच्या वर्षी प्रेग्नन्सीमुळं तोही गणपती ठेवला होता घरात. तर मागच्या वर्षीचे एक गणपती बाप्पा आणि आता या वर्षीचे आलेले बाप्पा, तर असं दोन मूर्ती आहेत. तर मा आत्ताची तर नवीन आलेली मूर्ती स्थापन केली आणि आता मागच्या वर्षीची मूर्ती पण इथं आणून ठेवली आम्ही. आणि ह्याच्यानंतर मग मी प्राणप्रतिष्ठा केली, पहिल्यांदाच केली, याच्या आधी कधी केली नव्हती. तर आनंद पिंपळकरांचा व्हिडिओ आहे तर तो पाहूनच केली, सगळ्यांना माहीतच असेल. तर त्याच्यामध्ये बरोबर जवळ मला दहा वीस मिनटं गेले, कारण पहिल्यांदाच करत होते, काही माहीत नव्हतं. तर सगळे मंत्र वगैरे येत नव्हते, पण जसं आपलं नॉर्मल प्राकृत भाषेमध्ये आपलं जम जेवढं जमल तसं ती प्राणप्रतिष्ठा केली. आणि त्यानंतर मग बाप्पांना हार वगैरे घालायचे होते किंवा काय, तर ते सगळं करून घेतलं आम्ही. आणि मग त्यानंतर केली आरती बाप्पांची. आरती करून झाल्यानंतर मग दुपारची सकाळपासून जी कामं होती, जेवण वगैरे केलं, कपडे वगैरे, भांडी सगळं ते सगळं मी आवरलं संध्याकाळचं. आणि संध्याकाळ झालेलं ऑलमोस्ट गणपती बसवायला वगैरे म्हणजे दोन तीन वाजलेले ह्याच्यातच. नंतर भांडी वगैरे सगळं, तर संध्याकाळी सहा सहा सात वाजलेलेच. मग त्याच्यानंतर आधी आम्ही मग चहा वगैरे घेतला आणि आता इथं बाप्पांच्या आरतीची तयारी करायची होती. तर संध्याकाळचं बघा लाईट बंद केली होती, तर आता बाप्पांचं रूप कसं दिसतंय किंवा इथला व्ह्यू कसं आहे, तर खूप सुंदर दिसतंय. पण मोबाईलमध्ये एवढं ते लाईट्स वगैरे अशा येत नाहीत. आणि हे जे डेकोरेशनच्या मागचे जे मोरपंख आहेत तर ते कालच आणले होते, मी काल डेकोरेशनमध्ये पण दाखवले होते. ते नेमके घालायचे विसरून गेलेले, मग तर ते आधी घालून घेतले. आणि आता मी इथे संध्याकाळची दिवाबत्ती करते, आरती अजून करायची, तर मग म्हटलं आधी चहा घेऊ आणि मग आरती करू. तर आता त्यासाठी थांबवली. आणि आतमध्ये जी बेडवरची जी गादी होती तर ती आम्ही इथं सोफ्याची इथं आणून ठेवली. तर मग विही वगैरे पण प परी पण इथं खेळते छान. आणि त्याच्यावर गोधडी जी होती एक तर ती टाकली, तर त्यामुळे आता बसली ती व्यवस्थित अशी फिट्ट. तर आता इथेच जोपर्यंत बाप्पा आहे तोपर्यंत गादी इथंच ठेवायची म्हटलं. तर चहा वगैरे घेतला मग आणि मी मी इथं नंतर मग कालचा व्हिडिओ एडिट करून टाकत होते, बाहेरच बसले होते गॅलरीमध्ये. तर वीच्या पप्पांनी आज त्यांच्यासाठी जो आहे तर तो राईस बनवला आहे. खूप दिवसांनी आज त्यांनी काहीतरी बनवलं, तर त्यांच्यासाठी हा राईस बनवला होता. तर तेच मग त्यांना खायला वगैरे भरवलं आधी, आणि मग इकडं मी तोपर्यंत भाजीची तयारी करते, कारण भाजीला आज काही नव्हतं निवडलेलं वगैरे. तर इथं तांदळीची भाजी होती मग चवळीची, तर तीच आधी निवडून घेते मी आणि मग स्वयंपाकाला लागणार होते. त्यानंतर आज भूक तर कोणाला जास्त नव्हती, त्यामुळे फक्त भाजी आणि भाकरी किंवा चपाती बनवणार होते. चपातीचं पीठ सकाळचं होतं, ते नंतर माझ्या लक्षात आलं, नाही तर मी भाकरीच बनवणार होते भाजीसोबत. मग नंतर पीठ काढून ठेवलं, कारण सकाळी फ्रीजमध्येच ठेवलं होतं मग. आणि आता भाजीला फोडणी दिली आणि मग आरतीची तयारी केली ना, आरती करून घ्यायची होती, तर त्यासाठी म्हटलं आधी आरती करून घेऊ आणि मग नंतर उरलेला स्वयंपाक करता येईल पुढं.
आरती करून झाल्यानंतर मग इथं मी स्वयंपाक करायला चालू केलं. चपाती बनवून घेतली. तर मी मगाशीच म्हटलं जास्त स्वयंपाक नाही केलं तर राईस तो मसाले भात होताच. तर आम्ही तसं दोघंही जास्त भात वगैरे खात नाही. उरला तर म्हणजे या दोघींपुरतंच करतो आणि त्याच्यातून उरला तरच खातो भात. तर चपाती वगैरे बनवली आणि चपाती भाजीचाच नैवेद्य दाखवला. मग नैवेद्य दाखवून मग चेंज वगैरे केला आणि मग मीही जेवले. तर आज शनिवार होता, त्या त्या यांचाही उपवास होता आणि सकाळपासून काही केलंच नव्हतं. पाच वाजताच यांच्यासाठी पण खिचडी बनवली होती, तर तीच खिचडी आणि दही घेतलं होतं मग मी संध्याकाळी जेवताना. तर आजचा ब्लॉग हा इथंच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि बाप्पा कसे वाटले नक्की सांगा. तुमच्या घरी पण बाप्पा बसवलेच असतील तर सगळ्यांना गणपती गणेश चतुर्थी.